नमस्कार शेतकरी बंधूंनो, काल मी गव्हाचे बरेच प्लॉट पाहिले आणि वेगवेगळ्या प्लॉटची पोझिशन वेगवेगळी होती. आणि आपण बघता की एवढ्यात आता ढगाळ वातावरण आहे आणि शेतकऱ्यांचा गहू सुद्धा वेगवेगळ्या स्टेजला आहे, वेगवेगळ्या अवस्थेत आहे. बंधूंनो, जो मी सुरुवातीला प्लॉट पाहिला त्या प्लॉटची पोझिशन एकदम चांगली आहे आणि आमचे नियोजनाप्रमाणे सगळ्या गोष्टी तिथे दिल्या आहेत त्या शेतकऱ्यानं. स्टँड चांगला आहे, गहू पोटरीवर आहे आणि तिथे आपल्याला चांगले उत्पन्न मिळू शकते. तर अशा चांगल्या प्लॉटमध्ये सुद्धा आपल्याला एक संरक्षणात्मक आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील. तर या प्लॉटमध्ये बुरशी येऊ नये म्हणून प्रॉपिकोनाझॉल 25% जे आहे ते पंपाला 25 मिली याप्रमाणे आपल्याला फवारावं लागेल, म्हणजे येणाऱ्या आभाळापासून आपल्याला धोका नाही. आणि गव्हाला आणखी शक्ती मिळण्यासाठी, पोटरा चांगला बाहेर येण्यासाठी, ओंबीचं पोषण होण्यासाठी या प्लॉटवर आपल्याला वसंत बायोटेकचं अवतार जाईल पंपाला 40 मिली घ्यावं लागेल. म्हणजे प्रोपिकोनाझॉल प्लस अवतार जाईल अशी जर फवारणी घेतली तर या प्लॉटला आणखी बळ मिळेल आणि आपल्या उत्पन्नात भर पडेल. बंधूंनो, हा जो दुसरा प्लॉट आपण बघत आहात या प्लॉटमध्ये फुटवे चांगले आहेत आणि प्लांट पॉप्युलेशन भरपूर आहे, परंतु इथे फुटव्याचं पोषण झालं नाही. गव्हाचा स्टँड काही तेवढा बरोबर नाही, गव्हावर किंचित पिवळेपणा आहे. तर या प्लॉटचं नियोजन आपल्याला वेगळ्या पद्धतीनं करावं लागेल. इथेही करपा किंवा बुरशी यापासून संरक्षण करण्यासाठी प्रॉपिकोनाझॉल 25% जे आहे ते पंपाला 25 मिली तुम्हाला घ्यावं लागेल, कुठल्याही कंपनीचं घ्या. आणि या बुरशी नाशकासोबत तुम्हाला काय घेता येईल, तुम्हाला वसंत बायोटेकचं आविष्कार किंवा सुपर आविष्कार पंपाला 25 मिली घेता येईल, ते या प्लॉटची पोझिशन दुरुस्त करण्यास मदत करू शकेल. किंवा वसंत बायोटेकचं सुपर अमिनो गोल्ड तुम्हाला पंपाला 40 मिली घेता येईल, त्यानेही तुमचा फायदा होईल. तर बंधूंनो, या प्लॉटमध्ये तुम्हाला प्रॉपिकोनाझॉल आणि आविष्कार किंवा आविष्कारऐवजी सुपर अमिनो गोल्ड घ्यावं लागेल.
आणि या ठिकाणी जर असे तुमचे प्लॉट असतील, अशा प्लॉटला युरिया दिला नसेल तर युरियाचा डोस ताबडतोब द्यायला पाहिजे. आणि त्या युरियासोबत तुम्हाला एकरी 5 किलो तरी झिंक सल्फेट जर टाकता आलं तर टाकायला पाहिजे. म्हणजे हा प्लॉट, अशा प्रकारचे प्लॉट दुरुस्त होण्यास तुम्हाला मदत होईल. बंधूंनो, हा जो तिसरा प्लॉट मी तुम्हाला दाखवत आहे, तर या प्लॉटमध्ये सगळ्या गोष्टी आधी बरोबर होत्या, परंतु इथे आता स्ट्रेस आहे, थोडासा वॉटर स्ट्रेस या प्लॉटमध्ये जाणवतो आहे. आणि या ठिकाणी हे विहिरीवरचं ओलीत आहे, कदाचित पाणी पुरत नसावं शेतकऱ्याचं. तर अशा ठिकाणी आपल्याला काय करता येईल, तर या ठिकाणी सुद्धा फंगिसाईड आपल्याला प्रोपिकोनाझॉल घ्यावंच लागेल आणि त्यासोबत आपल्याला पाण्याच्या पाळ्या कशा व्यवस्थित देता येईल ते बघावं लागेल. आणि या फंगिसाईड सोबत 0-0-50 तुम्हाला पंपाला 50 ग्रॅम घ्यावं लागेल आणि आविष्कार किंवा सुपर आविष्कार पंपाला 25 मिली ही फवारणी करावं लागेल. म्हणजे हा जो स्ट्रेस बसत आहे या प्लॉटमध्ये तुम्हाला प्रोपिकोनाझॉल, आविष्कार किंवा सुपर आविष्कार आणि 0-0-50 आणि पाण्याचं नियोजन करण्यावर तुम्हाला भर द्यावा लागेल. तर बंधूंनो, आपल्या प्लॉटची जशी पोझिशन असेल त्याप्रमाणे जर तुम्ही नियोजन केलं तर आपल्या उत्पन्नामध्ये आपल्याला भर पडू शकते, आपलं उत्पन्न वाढू शकते. आपल्या शेताला दररोज भेट देत चला आणि पाहिजे ते योग्य नियोजन करा. बंधूंनो, आमची माहिती जर आपल्याला आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यावर कॉमेंट करा आणि आम्ही जी चर्चा करतो, माहिती देतो त्याचा फायदा घ्या. धन्यवाद.